नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
वोट जिहाद पार्ट 2, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीजींनी ज्याचा उल्लेख केला की 2024-25 मध्ये येथे 6 लाख बांगलादेशी रोहिंग्यांना जन्म प्रमाणपत्र देऊन भारतीय नागरिक बनवण्याचं कटकारस्थान आता उघडकीस आलं आहे. 2024च्या वर्षात आतापर्यंत माझ्याकडे जी माहिती आली, 2 लाखहून अधिक अर्ज मंजूर करण्यात आले जन्म प्रमाणपत्र द्यायचे. वोट जिहाद पार्ट 1 जे विधानसभेच्या वेळी मालेगावमध्ये आम्ही उघडकीस आणलं होतं, सिराज मोहम्मद मोहम्मद बगाड यांच्याकडे 2200 कोटी रुपये देश विदेशातून आले. तपासात आता हे बाहेर आलं आहे की 379 कोटी रुपये हे विधानसभा निवडणुकीत आणि आता ह्या प्रकारच्या कामात वापरले जात आहे. 1969चा उशिरा जन्म नोंद या कायद्यात 2023 नोव्हेंबर पर्यंत मॅजिस्ट्रेटला अधिकार होते, आता तहसीलदारला दिले. त्या आधारावर महाराष्ट्रातल्या 50 शहरात 1000, 2000, 5000 अर्ज करण्यात आलेले आहेत. त्यात बोगस दस्तावेज लावले आहेत. स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट घरी बसून दिलं गेलं आहे. आज अकोला जिल्ह्यात 15,000 अर्ज आलेले आहेत आणि म्हणून आम्ही सगळे चिंतित आहोत. अकोला तालुक्यात सुमारे 5,000 आलेले आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर अकोला महापालिकेत 2020 मध्ये, 21 मध्ये, 22 मध्ये, 23 मध्ये सगळे मिळून फक्त 1600 लोकांना मॅजिस्ट्रेट न्यायालयाने 5 वर्षात 1600 आदेश दिले होते. आणि आज मला अकोला महापालिका आयुक्त म्हणतात या 2024 मध्ये एका वर्षात 2500 लोकांना प्रमाणपत्र दिली गेली. आज विस्तृत झालेल्या चर्चेत आम्ही कलेक्टरना आवाहन केलं आहे, एक नवीन प्रमाणपत्र देता येणार नाही असं राज्य सरकारने आदेश दिला आहे. पण ज्यांना दिले गेले आहेत त्यांना प्रत्येक अर्जाची छाननी केली पाहिजे, रिव्ह्यू केला पाहिजे. कलेक्टरनी या संबंधात आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे.